कर.
हॅलो गाईज, तर आज काय
आज आहे संडे आणि मम्मा आणि डंबू अजून पण ब्लँकेट मध्येच आहेत.
आज आहे आज
खूप सारी थंडी वाजते तर उठावंसच वाटत नाही, आहे ना बाबुडी, है ना? Good morning. तर आज आमचा आळशी संडे. ऍक्च्युली उठून जवळपास दोन तास झालेत, पण अजून ब्लँकेटमधून बाहेर नाही आलेलो, because आज आहे शंभूला सुट्टी, सगळी कामं अगदी निवांत चालतायत. सो अजूनपर्यंत आम्ही झोपूनच आहे. शंभूची पप्पांची जस्ट नाव आंघोळ झाली, अजून आम्ही दोघं पारुशीच आहेत. सो चला आंघोळ करूयात, मग पुढे कंटिन्यू करू. हा चला, गुड मॉर्निंग. तर आजचा फुल डे ब्लॉग असणार आहे, संडे स्पेशल. आज आमचं काय काय आहे दिवसभर, शंभूराजे काय काय खातायत, गुट्टू गुट्टू स्पेशल यमी यमी, आणि मी काय करणार आहे दिवसभर. सो असंच पुढे कंटिन्यू बघा.
घेतला का?
हा, तर संडे स्पेशल आजचा मेनू आफ्टर लॉंग टाइम बाद इडली सांबर. तर हा शंभू हे बसलेत खायला. हा शंभू दाखव रिव्ह्यू. आणि इकडे आलेत आमच्या ननंदबाई. तर शंभुडी कशी झाली?
मस्त.
ताईसाहेब कसे झालेत? हा, तर हा आहे आजचा आमचा संडे स्पेशल मेनू.
चमचा दे ना.
चमचा पाहिजे का? ठीक आहे, खरा चालू. आणि इकडं किचनवरती भला मोठा पसारा आहे. इकडे कांदा चिरलाय, अजून त्याचं काहीतरी करायचंय मेनू, बघूयात आता कसं काय होतंय. <laughs> तर झाला फायनली नाश्ता झाला, निवांत गप्पा टप्पा करत करत. आणि कांद्याचं खरं आप्पे किंवा मग ओनियन उत्तप्पा करायचा होता, कटप्पा, पण राहिलं आता घाई घाईत आम्ही आहे ते इडली वगैरे झालेलं तेच खाल्लं.
कटप्पा.
सो ते बघूयात आता नंतर थोड्या वेळाने शंभूने मागितल्यानंतर. तर तुम्हाला आज वाटत असेल की तुमच्या कमेंट येतील की आज हे तू काय घातलंयस हा ड्रेस, तर तो कसं वाटतं सांगा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा ड्रेस काय न्यू नाहीये, कम्प्लीट एक वर्ष आधी म्हणजे जानेवारीत मला प्रमोशनसाठी आलेला हा नाईट ड्रेस. पण माझं असं आहे ना की मला इथं असे घरात असेवाले कपडे घालायला नाही आवडत, पण सध्याची रिअल कंडिशन सांगायचं झालं तर माझ्याकडे आता डेली यूज साठी काहीच नाही राहिलेलं. म्हणजे मी जे स्कर्ट टॉप वगैरे घालत होते खूप ओल्ड झालेत, म्हणजे अगदी टाकून द्यायची कंडिशन आहे. बाकीचे ड्रेस वगैरे पूर्ण फाटलेत, पूर्ण झिरझिर झालेत. म्हणजे एक मोठेपणा न करता मी रिअल गोष्ट सांगते. तर आज सकाळी उठून मी हा विचार करत होते की आज मी काय घालायचं. साड्या तर खूप साऱ्या आहेत, पण डेली यूज साडी नको वाटते दिवसभर. म्हणून मग फायनली म्हणलं आता हा ड्रेस मी वर्षभर जपून ठेवलाय कपाटात, तो बाहेर काढावाच लागणार आहे, तोच घालायला लागणार आहे. सो तोच घातला, कारण आता ऑप्शन नव्हता माझ्याकडे, कपडेच नाही राहिले. बघूयात आता आहो मला कधी घेतात डेली यूजचे कपडे.
हेड नाही घेणार तुला.
घ्या की मग काय हेच घालायचं का मी असलं काय रोज?
हा हेच घाल, रोज हेच घाल, घालून टाक.
आणि एकच ड्रेस आहे हा पण, आता रोज हाच घालायचा का?
हा रोज हेच घालायचं.
कसले माणूस, कसला नवरा आहे बघा माझा.
बराबर पटकन चल.
सो झालं आता संडेचा नाश्ता झालाय, आता कामावरती खूप सारा पसारा पडलाय, आज कंटाळा पण खूप सारा आलाय, पण आता आवरते काम पटापटापटा. चला काम तर आवरलं आहोंनी इकडं ब्लँकेट बिंकेट घेऊन फुल दाबून झोपून घेतलंय. शंभूचं चाललंय बाहेर खेळायचं आणि माझं तुम्ही अवतार बघू शकता, टोटल पारुशी दिसते. आंघोळ केलेली मी, देवपूजा पण केली, पण तरी पण पारुशी. आणि इकडे हे पोरगं बघा. अय हिरो, काय झाली का सायकल खेळून? आज संडे, होमवर्क राहिला करायचा संडेचा, तरी पण एक पोरगच कंटिन्यू सायकल खेळते आज सकाळपासून. आणि मी बघा ही असली पारुशी. हो ते झालं नाही का बोलून. तर आता मला करायचं आहे आपलं नेहमीचं काम, जे की फेवरेट फेवरेट म्हणण्यापेक्षा टाईम मिळेल तसं. तर आता हा वाला ब्लाऊज आहे जो मी स्टिच करणार आहे आणि ऑफकोर्स ह्याच्यावरती साडी व्हाईट आहे आणि हा ब्लाऊज. आणि अजून एक गोष्ट आहे की जे मी तुम्हाला सकाळीच म्हणलं ना की ड्रेस नाही आहे ड्रेस नाही आहे, तर मला आहे ना मी लग्नाच्या आधी कंटिन्यू असे ड्रेस घालायचे वा म्हणजे बांधणीचे कपडे, बांधणीचा ड्रेस. तर ब्लॅक आहे, ब्लॅक टॉप आणि रेड कलरची पॅन्ट आहे. तर हा पण ड्रेस स्टिच करायचा आहे. हे दोन मी कालच कट करून ठेवलेत, होईल तेवढं स्टिच करते कारण संध्याकाळी मला काढायच्यात रील्स, तर थोडंफार आवरून रील्स वगैरे काढायचे, तर खूप सारं काम आहे आजचं पण. सो आता बघूयात किती वेळ लागतोय माझ्या स्टिचिंगला. करते चालू, चला. फायनली अजून मी बसली आहे मशीनवरच, मशीनवर म्हणजे स्टूलवर बसली आहे मशीनच्या समोरच. तर माझा ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. तर ब्लाऊज तुम्ही बघू शकता, लॉंग स्लीव्ज केलात रेग्युलरप्रमाणे, नेहमीप्रमाणे. मागचा गळा नॉर्मल आहे, पानगळा, पुढचा पण पानगळाच केला ह्या वेळेला, प्रिन्सेस कट आहे. आणि इथे जे लटकन दिसत आहेत ना ते ॲक्च्युली ऑलरेडीच होते ब्लाऊजला, मी काय सेपरेट लावले नाहीत, पण मला हे असं लटकन विटकन जाम आवडतात. आणि ते खालीच होते, म्हणजे कमरेला मागच्या बाजूला किंवा पुढच्या बाजूला घेऊ शकत होतो. मी फ्रंटलाच घेतलं ह्याच्यासाठी की साडी थोडीशी ट्रान्सपरंट आहे, ते फ्रंटमधून पण दिसू शकतं साडीच्या ह्याच्यातून. मागे घेतलं ना त्यात केस बीस अडकायचं लय नाटक असतं, सो म्हणून मी मागे नाही घेतलं. आता म्हटलं अशाच टाईपचे लटकन आणून हाताला पण सोडावं, जे की अजून छान दिसेल. सिम्पल अँड सोबर ब्लाऊज आहे, त्यातली त्यात आज जरा लवकर झालं, काल कटिंग झालं आणि आता जवळपास वाजलेत पाच. शंभू अजून बाहेर खेळतोय. जेव्हापासून ब्लाऊज शिवायला बसले तेव्हापासून बघायचं का केसांचं तर जाम अवतार झालाय माझ्या. I hero, कधी येणार जेवायला? कधी भूक बीक काय लागते का नाही? हे एक पोरगा असं आहे ना, ह्याला जोपर्यंत मी आवाज देत नाही तोपर्यंत त्याला कधीच भूक लागत नाही. खेळताना जर तो स्टडी करत असेल तर त्याला पाच पाच मिनिटाला भूक लागते, ठरलेलं आहे. आणि इकडं हे झोपलेले ते अजूनपर्यंत झोपलेलेच आहेत ब्लँकेट घेऊन, थंडी जाम लागते त्याच्यामुळे त्यांनी घेतलं झोपून. सो आता जरा आवर आवरते म्हणजे केस. आणि तुम्हाला वाटेल की हिचा असा का अवतार आहे. माझा केसांचा एक विशेष हे आहे की मी केस फक्त तेव्हाच विंचरते जेव्हा की मला रील्स काढायचे असतात, जेव्हा की मला कुठेतरी जायचं असतं. मी घरात असेल तर खूप आळशीपणा असतो माझा, मी घरात रोजच्या रोज तो केस विंचरतच नाही, आवरत पण नाही. तुम्ही बघू शकता मी आता फुल टू विदाऊट मेकअप आहे, काही सुद्धा नाही. काय खाणार बाबू? डोसा काढून देऊ तुला एक? तर आता इडली तर खाऊन झाली, चपाती भाजी तर ते पोरगं तोंड नाही लावणार आहे. दुपारी चपाती भाजी केलेली, तो तर चुकून पण नाही खाणार आहे. सो आता बनवते त्याच्यासाठी डोसा आणि देते त्याला खायला एकदाच. चला.
खावा डोसा आणि काय खातोयस?
हाय हाय मेयोनीज.
मेयोनीज. हे असलं काही पण अनहेल्दी खातो, मेयोनीज वगैरे. होय, डोसा हेल्दी झाला तर मेयोनीज अनहेल्दी है ना?
हम्म.
अनहेल्दी चीज तुम्हाला आवडतात बाबा. हा एक मुलगा आहे ना, कंटिन्यू आज सकाळपासून बाहेर खेळतोय. फुल संडे एन्जॉय केला फुल, आहे की नाही? सगळीकडे सुट्टी, अकॅडमीला सुट्टी, ट्युशनला सुट्टी, त्याच्यामुळे फुल संडे, स्कूलला सुट्टी. आता नाही जायचं बाहेर, फ्रेश व्हायचंय, घरात होमवर्क करायला बसायचंय, कळलं?
नाही.
नाही काय नाही, सटकवीन, फटके देईल मी, लय फटकवील खरंच.
बरं.
बरं नाही खरंच. <laughs> तर बघा आता जस्ट आमचं एक शूट चालू होतं. शूट म्हणण्यापेक्षा मला, मी तुम्हाला सकाळीच म्हणलेलं ना की मला आज रील्स वगैरे शूट करायच्यात, पण नाही झालं रील्स शूट करणं, because हे मध्येच एक प्रमोशनचा विषय होता, जे की मी जवळपास चार पाच दिवस झालं त्याचा व्हिडिओ बनवते. जे मी मागे शॉपिंगमध्ये हा वाला टी शर्ट घेतलेला, जो की प्रमोशनचा भाग होता. ह्याच्या खाली ब्लॅक जीन्स आणि येलो कलरचा टी शर्ट. तर रिअलमीच्या मोबाईलचं प्रमोशन आहे ॲक्च्युली, त्यांनी मला मोबाईल पण दिला आहे असावाला. तर हा रिअलमीचा मोबाईल आहे. तर ह्याचा ॲडव्हर्टाईजचा विषय होता. पण असं आहे की तो व्हिडिओ होतच नाही, जवळपास आठवडा झाला मी करते करते, काही ना काही रिशूट करायला लागते, परत एकदा हे कपडे घाला, परत एकदा तसंच, आणि परत एकदा रिशूट करून करून आता जाम कंटाळा आला आहे. तर आज मला साडी घालून खरं रील्स करायच्या होत्या, कारण मला माझ्याकडे काहीच डाटा नाही राहिला टाकायला रील्सला, इन्स्टाला किंवा यूट्यूबला शॉर्टला, म्हणून म्हणलेलं रील्स करायचं. पण परत एकदा हेच प्रमोशनचा व्हिडिओ करायला लागला आहे, जो की मला आता जाम कंटाळा आला. म्हणजे अक्षरशः आता जर नाही ना व्हिडिओ झाला तर मग मी म्हणणार आहे की मला नको आहे, मला नाही करायचं प्रमोशन, हा जर व्हिडिओ करेक्ट नाही झाला तर. तुम्हाला असं वाटत असेल की ॲडव्हर्टाईज करते, एवढे पैसे घेते, पण त्याच्यामागं पण खूप सारं कष्ट असतं की मी आठवडा झालं आणि एक ड्रिंक आहे, ते ड्रिंक मला तिथे सांडवायचं आहे. तर त्या चेअरच्या तिथे मी टेबल ठेवून ते कंटिन्यू ड्रिंक सांडवत होते, परत पुसत होते, परत सांडवते, पुसवते, हे माझं रोजच चालू झालं. आणि हेच कपडे घालून केस रिकामे सोडून, पहिल्या ह्याच्यात मी केस रिकामे तर ते कंटिन्यू तोच लुक करायला लागतंय. तर जाम टेन्शनचं काम आहे, म्हणजे कुठलीच गोष्ट सोपी नाही आहे. मला तर कधी कधी वाटतं सगळं सोडून द्यावं, पहिलं जॉब करत होतं तेच बरं होतं, <laughs> पण आता त्यातनं पण खूप सारं लांब निघून गेले. आता हे म्हणतात की एवढं इथपर्यंत आले, आता मागं हटून नाही चालणार, तो पण मोठा प्रश्न आहे. पण हे पण खूप इरिटेट व्हायला लागलं की रोज रोज तेच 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 तेच. म्हणजे एक व्हिडिओ मी कंप्लीट किती दिवस झाला आज करते, तरी पण तो अजून अप्रूव्ह होत नाही आहे. छोट्या छोट्या मायनर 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 चुका असतात तर त्या. आणि आता तुम्हाला वाटेल की हा फोन, तर हा फोन मला नाही दिलेला ॲक्च्युली, ह्याने नवीन फोन पाठवला आहे व्हिडिओसाठी, फोनवरती ज्यूस सांडताना दाखवायचा आहे. रिअलमीचा फोन येतो, पण तो मला नाही आहे. त्या फोनचं पण इतकं रिस्क आहे ना की तो फोन मला व्यवस्थित त्याच्यावरती ज्यूस सांडवायचे, जेणेकरून तो स्पीकरमध्ये नाही गेला पाहिजे, त्याच्या माईकमध्ये नाही गेला पाहिजे, मोबाईल पण सेफ राहिला पाहिजे, अशा पद्धतीनं मला तो ज्यूस सांडवायचा होता त्याच्यावरती. आणि खूप सारं ट्राय झालं. आणि ऑफकोर्स हा फोन मला नाही आहे, जेव्हा व्हिडिओ शूट होईल त्यावेळेला ते रिटर्नची रिक्वेस्ट टाकणार आहेत आणि मला परत त्यांच्या पिकअपला कोणीतरी येईल घरी फोन घ्यायला आणि मला परत तो फोन पाठवून द्यायचा आहे, कारण फोन असं कोणी प्रमोशनला देणार नाही, थोडेफार पैसे भेटतात, पण एवढा भारी फोन मला आधी वाटलेलं जेव्हा ते बोलले ना की तुम्हाला मोबाईल देणार, त्यावेळेला मी खूप हॅप्पी झालेले की अरे यार खरंच कसलं भारी. मग तसा पण माझा जो रेग्युलरचा फोन आहे तो खूप टपडा झाला आहे, पण कुठलं काय, त्यांनी नंतर सांगितलं की फोन देणार आहे, पण तो नंतर परत रिटर्न घेणार आहे. तर बघा फोनमध्येच मी दिसते <laughs> डबल डबल. <laughs> तर परत रिटर्न घेणार आहे म्हणलं, मूड ऑफ झाला. पण म्हटलं जाऊ दे, थोडेफार तरी पैसे तरी भेटतात नशीब. पण आता जाम कंटाळा आला, त्याच्यामुळे आता आजचं रील म्हणजे आता हे म्हणतायत की आता घाल साडी. आता जवळपास वाजलेच साडेसहा आणि आता हल्ली खूप लवकर अंधार पडायला चालू होतं. माझा पूर्ण मूड ऑफ झाला आहे. म्हटलं नको आता मी नाही घालणार साडी, राहू दे तिकडं. आता इथं इथं बघा खूप सारा पसारा आहे माझा स्टिचिंगचं वगैरे पडलेलं आहे. तर ते आणि अजून एक हावाला ब्रश जे इंस्टाग्रामवरती मोस्ट व्हायरल सगळ्यांच्या रील पडतायत ह्याच्या, की हा ब्रशने केस विंचरायचे, त्याने केस सुकून निघतात, परत स्ट्रेट पण होतात. तर हावाला पण ब्रश मला हॉट ब्रश रिसीव्ह झाला आहे. ह्याची पण रील माझी पडणार आहे इंस्टाग्रामवरती, पण अजून ही एडिट करायची राहिली असं झालं विषय, त्याच्यामुळे ती रील राहिली आहे पडायची <laughs> आय डीवरती. सो आता काय, मग अशी आत्ता जस्ट आम्ही खाल्लं डोसे वगैरे करून पाच साडेपाचला, त्याच्यामुळे आता लय कंटाळा आला. आता स्वयंपाकाचं संध्याकाळी बघू. आता ह्यांनी तर डायरेक्ट जेवणच केले साडेपाच वाजता अर्धा तासापूर्वी. आता रात्री काय खाणार आहे, तर रात्रीचं जेवणाचं रात्री बघू. तोपर्यंत मी आपलं कपडे उपडे शिवायचं तरी काम पूर्ण करून घेते, म्हणजे तेवढं एक एक तरी होत राहील. आणि आता हे टाक पाठवते हे व्हिडिओ एडिट करून. लय जाम कंटाळा आला आहे ना, कुठलीच लाईफ सुकाय सुकायची नाही. म्हणजे जेंट्स कामाला जातात त्यांना पण वैताग असतो, म्हणजे घरी लेडीज असतात त्यांचा पण असतंच घरातल्या कामात वेळ जातो. आणि माझं हे झालं की ह्याच्यात आणि ते इतकं किचकट आहे ना की कसंही कसंही, म्हणजे मी तीन चार वेळा ज्यूस पाडला त्याच्यावरती, पण तो त्या त्या परफेक्ट म्हणजे जो चुकून पडतो ना तसा नव्हता पडत तो. त्याच्यामुळे लय वेळा रिशूट करायला लागला, लय वेळा फरशी घाण झाली, लय वेळा पुसायला लागली. <laughs> या गोष्टी आहेत. म्हणजे मी आता ब्लॉग स्टार्ट करायचं हेच कारण आहे की त्याच्या मागं पण स्ट्रगल आहे, कुठलीच गोष्ट कधी इझिली होत नसती असं. आणि जेव्हा मी फर्स्ट व्हिडिओ काढला तेव्हा मस्त हेअर वॉश वगैरे होता, केस छान होते. आता बघा केस असलं गुंता आहे ना केसात, मी काय विंचरले पण नाही, फक्त असं झाप सोडला आणि बसले रिशूट करायला. सो त्यांचं ह्याच्यावरून कंप्लेंट नको यायला की आधीच्या पार्टमध्ये केस छान होते आणि आता गुंता आहे, पण म्हटलं जाऊ दे तिकडे काय असेल ते असेल. सो चला आता. आणि शंभूने चक्क मला शंभूला हे होमवर्कला बसायचं, शंभूने आज अख्खा दिवस म्हणजे तो मगाशी जेवला आणि परत एकदा गेला बाहेर खेळायला, त्याच्यामुळे त्याला कळलं मम्मा आता व्हिडिओ काढायला लागली म्हणजे मम्मा काय आवाज नाही देणार. तर आता त्याला पहिलं आणणार आहे घरात आणि होमवर्कला बसवते फायनली. <laughs> काय किती वेळ, एक मुलगा बाहेर ना खेळून घरात आला ना, आता घरात येऊन मोबाईल बघत बसलाय. चल होमवर्क करायला पटकन बस, पटकन फास्ट. राहू दे ते मच्छर मारायचं, लय मोठे मच्छर शिरले घरात तुफान. आणि एक पोरग मारत बसलं इकडं. होय, आणि ह्या मशीनने खूप सारी गर्दी वाटते ना हॉलमध्ये, पण आता काय करणार, असू दे तिकडं असू दे. सो आता मला भांडी बिंडी घासायचे मगाचे. आणि ह्या पोराला पहिलं होमवर्कला बसवते. शंभूच्या बाप्पांनी आताच कल्टी मारली, त्यांच्या फ्रेंडचा बड्डे, सो तिकडे गेलेत ते पार्टीला. सो ते काय आता मला वाटत नाही जेवायला घरी येतील. तर आता आम्ही आमचंच काहीतरी करतो आणि खातो. खायला तर तशी भूकच नाही, कारण जेवलोयच आत्ता साडेपाच वाजता.
म्हणजे नाश्ता होता पण ते जेवणच झालं. <laughs> मच्छर. आणि ह्याचं तोंड बघा ना कसं झालंय तोंड, इतकं खेळले ना लिमिटच्या बाहेर, लिमिट क्रॉस करे पण, कारण मी कंटिन्यू आज कपडे शिवत होते आणि व्हिडिओ हे ते, त्याच्यामुळं हा पोरगाने फुल चान्स मारला आणि तिकडे आता मच्छर मारते. आता ह्याला बसवते कसं तरी होमवर्क करायला. चल बाळा बस, होमवर्क करून दाखव आपल्या ऑडियन्सला काय शंभू कसा अभ्यास करतो. आणि शंभूचं तोंड बघा ना कसं झालंय, खरमड खरमड तोंड झालंय का नाही, झालंय का ना, कसं झालंय? हम्म चल. अरे किती मस्ती, किती मस्ती आ बापरे. तर आता सध्या एवढी थंडी वाजते, मी गेलेले बाहेर बटाटे वगैरे आणायला आणि मला काही फॉलन अस्तर आणायचं होतं आणि शंभूने इरेझर हरवलेले तर इरेझर आणायचे होते. हॅपी ना, छोट्या पोरांना आहे ना एवढीशी गोष्ट घेतली तरी ते किती खुश असतात, तर त्याला फक्त इरेझर घेतला तर तो किती खुश आहे.
दोन दिवस खुशी असते, दोन दिवस त्याची.
म्हणजे ते मायने नाही राहत की किती मोठं गिफ्ट आहे किंवा किती मोठं गोष्ट किती महागातली घेतली, एवढीच काही घ्या. आणि ह्याचं तर असं आहे की एक दोन रुपयाचं, पाच रुपयाचं, दहा रुपयाचं काही घेतलं तर बापरे इतनी खुशी, इतनी खुशी. तर आता झोपायची तयारी. दादा मित्रांच्यात गेलेले, सो ते पण आले, बराच वेळ झालं. काय तसं. तर आता झोपायची तयारी. तर बघा आज होता असा बोरिंग दिवस आणि मी कंटिन्यू कपडे बिपडे शिवत होते, तर जास्त काही दाखवण्यात अर्थच नव्हता. सो झालं आजचा दिवस मस्त आनंदाचा, सुखा समाधानाचा गेला. सो रोजचा जावं असं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कृपेने, आणि तुमचे पण असेच दिवस छान छान जावेत रोजच्याप्रमाणे. सो आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आम्ही लवकरच एका ट्रिपला जाणार आहोत, लॉंग ड्राईव्हसाठी, फुल फॅमिली, गावाकडची पण फॅमिली ते. तर ते येत्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर हा खूप लांब लांब, म्हणजे ख्रिसमसचे टेन दिवस आम्ही कंटिन्यू बाहेर असणार आहे.
आम्ही लय लांब लांब बोंबलत हिंडणार आहे.
तर ते सगळं तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे, म्हणजे ख्रिसमसमध्येच बघायला भेटणार आहे, ख्रिसमसच्या त्या दहा दिवसात. सो त्यासाठी असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहावा, तुम्हाला समजेल की आम्ही ट्रिप कुठे करतो आणि फुल फॅमिली मेंबर्सला घेऊन जाणार आहे. म्हणजे जाऊबाई, परी, मोदक, हो हो आहे ना, शंभू मोदकसाठी खुश असतो, मी परीसाठी खुश असते. हा सो असंच पुढे का असंच कंटिन्यू बघत राहावा, आपल्या चॅनलला कनेक्ट राहावा, खूप सारं प्रेम देत राहावा. चला tata, bye bye, good night. <laughs>